नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये विचारलेले मध्ययुगीन भारताचा इतिहास या विषयाचे एकूण 90 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती मध्ययुगीन भारताचा इतिहास. अभिज्ञान शाकुंतल हे नाटक कोणी लिहिले? कालिदास यांनी अभिज्ञान शाकुंतल हे नाटक लिहिले. सूफी पंथाबाबत कोणते विधान चुकीचे आहे? सूफी पंथाने मूर्तिपूजेचा पुरस्कार केला हे विधान चुकीचे आहे. खालीलपैकी कोणी कनौजच्या लढाईत हुमायूनचा पराभव केला व नवी दिल्ली येथे जुना किल्ला बांधला? शेरशाह सूरी यांनी कनौजच्या लढाईत हुमायूनचा पराभव केला आणि नवी दिल्ली येथील जुना किल्ला बांधला. छत्रपती शिवाजी महाराज यांनी अफजल खानाचा वध कोठे केला? प्रतापगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला. सम्राट अकबर याचा समकालीन माळव्याचा बाज बहादूर हा पेशाने कोण होता? संगीतकार. सम्राट अकबर याच्या समकालीन माळव्याचा बाज बहादूर हा पेशाने संगीतकार होता. प्राचीन काळातील लोथल हे शहर तेथील कशासाठी प्रसिद्ध होते? गोदीसाठी प्राचीन काळातील लोथल हे शहर प्रसिद्ध होते. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. जामा मस्जिद जहांगीर ही चुकीची जोडी आहे. भारूड हा रचनाप्रकार कोणी रूढ केला? संत एकनाथ यांनी भारूड हा रचनाप्रकार रूढ केला. दिल्लीचा सुलतान अल्तमशची मुलगी कोण? रजिया बेगम ही दिल्लीची सुलतान अल्तमशची मुलगी होती. अकबराच्या महसूल व्यवस्थेचा प्रमुख खालीलपैकी कोण होता?
तोरडमल हा अकबराच्या महसूल व्यवस्थेचा प्रमुख होता. आझाद हिंद सेनेचे कोणते बोधचिन्ह होते? झेप घेणारा वाघ हे आझाद हिंद सेनेचे बोधचिन्ह होते. पानिपतची तिसरी लढाई अहमदशाह अब्दाली व कोणामध्ये झाली? मराठे आणि अहमदशाह अब्दाली यांच्यामध्ये पानिपतची तिसरी लढाई झाली. शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंताचे कोणते काम होते? परराज्यांशी संबंध ठेवणे हे शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंताचे काम होते. छत्रपती शिवाजींचे पहिले मुख्य प्रधान किंवा पेशवे कोण झाले? मोरोपंत पिंगळे हे शिवाजींचे पहिले मुख्य प्रधान किंवा पेशवे झाले. महात्मा गांधी यांनी खेडा सत्याग्रह कुणाच्या पाठिंब्यासाठी केला? शेतकऱ्यांसाठी महात्मा गांधी यांनी खेडा सत्याग्रह केला. महम्मद बिन तुघलकाने देवगिरीचे नामकरण काय केले? दौलताबाद असे महम्मद बिन तुघलकाने देवगिरीचे नामकरण केले. मुघल राजा बहादूरशाह जफर यांच्या पत्नीचे नाव काय? झीनत महल असे मुघल राजा बहादूरशाह जफर यांच्या पत्नीचे नाव होते. इसवी सन 1506 मध्ये आपली राजधानी दिल्लीहून आग्रा येथे कोणी हलविली? सिकंदर लोधी यांनी इसवी सन 1506 मध्ये आपली राजधानी दिल्लीहून आग्रा येथे हलवली. भारतात सर्वात जास्त शिलालेख कोणाचे प्राप्त झाले आहेत? सम्राट अशोक यांचे भारतात सर्वाधिक शिलालेख प्राप्त झाले आहेत. पेशवा नानासाहेब यांचा कोणत्या सेनापतीने 1857च्या उठावात महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली?
तात्या टोपे यांनी पेशवा नानासाहेब यांच्या सेनापतीने 1857च्या उठावात महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली. प्लासीची लढाई खालीलपैकी कोणत्या साली झाली? 1757 साली प्लासीची लढाई झाली. टिपू सुलतानचा मृत्यू कोणत्या युद्धात झाला होता? श्रीरंगपट्टणम या युद्धात टिपू सुलतानचा मृत्यू झाला. शिवकालात स्वराज्यात पैशाचे कोणते चलन वापरत होते? होन हे शिवकालात स्वराज्यात पैशाचे चलन वापरत होते. गुरु गोविंद सिंग हे शिखांचे कितवे गुरु होते? गुरु गोविंद सिंग हे शिखांचे 10वे गुरु होते. व्हॉल्टेयर यांनी लिहिलेल्या ग्रंथाचे नाव काय आहे? कॅन्डिड या ग्रंथाचे लेखन व्हॉल्टेयर यांनी केले. राजा कनिष्कची राजधानी कोणती आहे? पेशावर ही राजा कनिष्कची राजधानी आहे. भारतीय होमरूल चळवळ ही खालीलपैकी कोणत्या देशातील सुरू असलेल्या चळवळीच्या धर्तीवर सुरू करण्यात आली होती? आयर्लंड या देशातील सुरू असलेल्या चळवळीच्या धर्तीवर भारतीय होमरूल चळवळ सुरू करण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी कोणती होती? राजगड ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी होती. ताजमहलचे बांधकाम कोणाच्या काळात झाले? शहाजहां यांच्या काळात ताजमहलचे बांधकाम झाले. मराठे व अफगाणिस्तानचा बादशहा अहमदशाह अब्दाली यांची यमुनेच्या तीरावर बुराडी घाट येथे झालेल्या लढाईच्या दरम्यान बचेंगे तो और भी लढेंगे असे बाणेदार उद्गार कोणी काढले? दत्ताजी शिंदे यांनी बचेंगे तो और भी लढेंगे असे बाणेदार उद्गार काढले.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.